श्री स्वामी समर्थ. तारक मंत्राचा अर्थ त्याच्या नावातच दडलेला आहे. तारक म्हणजे संकटातून, अडचणीतून तारणारा असा होतो. म्हणजेच आपणास आपल्या जीवनातील प्रत्येक संकटातून तारणारा मंत्र असा याचा अर्थ होतो. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जे व्यक्ती आजाराने त्रस्त आहेत, कुठल्या तरी चिंतेत ग्रस्त आहेत, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमीच काहीतरी उपाय करत असतात. हा तारक मंत्र स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेली अनमोल अशी भेट आहे. या तारक मंत्रात खूप ताकद आहे. तारक मंत्रात इतके सामर्थ्य आहे की आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून हा मंत्र तारत असतो. या मंत्राचा जप केल्याने आपणास मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना नैराश्य आले आहे अशा व्यक्तींनी या मंत्राचा नेहमी जप करायला हवा. ज्यांचे एखादे काम अडले आहे किंवा काही नैराश्य आले आहे त्यांनी हा तारक मंत्र म्हटल्यास त्यांचे अडकलेले काम पूर्ण होते. मनात नैराश्याची आलेली भावना नाहीशी होते आणि आशेचा एक नवीन किरण आपल्या मनात निर्माण होत असतो. आपण एकटे पडलो किंवा उदास असाल किंवा रडू वाटत असेल तेव्हा आपण या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसा होईल. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. या मंत्राचा जप केल्याने आपली स्वामी आई धावत येते आणि आपल्याला कोणत्याही संकटातून, अडचणीतून बाहेर काढते. तारक मंत्रामुळे आपण नैराश्यामध्ये, दुःखात जरी असलो तरी मनामध्ये आत्मविश्वास, शक्तीचा संचार होतो. मनात आशेचा किरण निर्माण होतो. या मंत्राचा जप केल्याने जगातील कुठलीही गोष्ट आपणास सहजपणे प्राप्त करता येते. हे मना, तू निशंक हो, निर्भय हो. स्वामी नामाची, स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज श्रुतगामी आहेत. त्यांच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात. त्यांच्या आज्ञेशिवाय काळ देखील तुम्हाला हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्या मनाला आपणास सांगावे लागेल की तू उगाच भीतो आहेस, हे भय पळून जाऊ दे. स्वामी असताना कशाला तुला हे भय असायला हवे? कोणतेही संकट असो, तू घाबरू नको. जगामध्ये जन्म मृत्यू हा खेळ चालतच असतो, तर तू कशाचीही भीती बाळगू नकोस, घाबरू नको. मी सांगत आहे आणि मी तुझ्या सोबतच आहे.
स्वामी आपल्या बाळाला एकटे कसे पडू देतील? आपल्या बाळाला थोडे काही झाले तरीही आईचा जीव कळवळतो. स्वामी तर या विश्वाची माऊली आहे. आई ही आई असली तरी देखील तिच्याजवळ प्रेम व्यक्त करावे. आपल्या मुलांसाठी ती जे काही करते याची मुलांना जाणीव आहे हे तिला कळणार कसे? महाराजांवर असलेले आपले प्रेम, श्रद्धा, आपुलकी, स्वामींचे नामस्मरण आपणास स्वामींजवळ व्यक्त करायचे आहे. महाराजांना या व्यतिरिक्त इतर कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही. महाराजांनी आतापर्यंत आपल्याला सांभाळले, अनेक संकटातून तारले आहे, हे कधीच विसरायचे नाही. आपल्या मनाला नेहमी सांगायचे की हे मना, तू कुठलीही शंका न करता निशंक हो, कुठलीही भीती न करता निर्भय हो, कारण स्वामी माऊली कायम आपल्या पाठीशी उभे आहेत. तारक मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते. आपले एखादे अडकलेले कार्य पूर्ण होते. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जीवनात कशाचीही कमतरता भासत नाही. आपली चांगली प्रगती होते. मृत्यूचे भय वाटत नाही. संकटांचा सामना करायला मानसिक बळ प्राप्त होते. आपण मनापासून जप, प्रार्थना, नामस्मरण केला तर आपण महाराजांचे प्रिय होऊ शकतो. महाराजांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहते. महाराजांचा हात सदैव आपल्या पाठीशी असतो. तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जे भक्तीने त्याचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून स्वामी तारून काढतात. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे. त्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. म्हणून सर्वांनी तारक मंत्राचा जप केला पाहिजे. श्री स्वामी समर्थ.